चला आज बनवली मस्त सोयाबीनची भाजी, सुकी भाजी केलेली मस्त डब्यासाठी, टिफिनसाठी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि हेल्दी एकदम. मी गरम पाणी करून घेतलेलं आहे सोयाबीन भिजत टाकण्यासाठी आणि एका बाउलमध्ये बघा सोयाबीन घेतलेले आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे आणि ते थोडा वेळ भिजू द्यायचे आपल्याला गरम पाण्यात. आणि आता आपल्याला सुकी भाजी करायची आहे सोयाबीनची, तर यासाठी मी कांदे ब्लेंडरमधून काढून घेतलेले बारीक आणि टोमॅटो पण काढून घेतलेला आहे बारीक. आलं लसणाची मी ठेसून घेतलेलं आहे आलं लसूण. खूप छान भाजी लागते सोयाबीनची. आपण मसाल्याची पण करू शकतो पातळ भाजी, ती पण छान लागते. पण आज टिफिनसाठी म्हटल्यानंतर आपण सुकीच भाजी केलेली आहे. आता टोमॅटो पण आपल्याला बारीक करून घ्यायचे आणि बघा आता आपले सोयाबीन आपल्याला गरम पाण्यातून काढून हाताने दाबून ते पाणी आपल्याला काढायचे आणि सोयाबीन बाजूला एका ताटात काढून घेतलेले आपण. आणि आता आपण त्याच्यामध्ये बेसन टाकायचे आणि मस्त फ्राय करायचे सुरुवातीला ते. इकडे कढई ठेवलेली आहे मी आणि लसूण टाकलेला आहे, तो छान होऊ द्यायचा आपल्याला लसूण. कांदा टाकायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे कांदा पण आपल्याला, लसूण कांदा. आणि हिरवी मिरची पण टाकायची आहे, ती पण कापून घेतलेली बारीक. सगळं परतून घ्यायचं आहे मस्त. आता कढई मी दुसरी ठेवलेली आहे आणि आपल्याला मस्त सोयाबीन फ्राय करून घ्यायचे. आता बघा 2 चमचे मी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी धणे पावडर, जिरे पावडर, हळद सगळे मसाले आपल्याला टाकून घ्यायचे याच्यामध्ये पण. आणि मस्त बेसनाचं कोटिंग करायचं आहे. खूप छान तयार होते आपली सुकी सोयाबीनची भाजी. सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि मस्त फ्राय करायचे आपल्याला तेलामध्ये आणि नंतर मग त्याची सुकी भाजी करायची आपल्याला. अशा पद्धतीने केली भाजी तर खूप छान टेस्टी तयार होते. आता सगळं बघा बेसनाचं कोटिंग करून घ्यायचं आहे मस्त, त्याला लागल्या जातं सोयाबीनला. आणि आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, मस्त फ्राय करायचे आपल्याला सोयाबीन आणि नंतर मग त्याची बघा अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता जिरं टाकलेलं आहे मी तेलामध्ये आणि सोयाबीन टाकून घ्यायचे आपल्याला.
आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे बघा, 2-3 मिनटं छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता बघा सोयाबीन झालेलं आहे फ्राय. आता दुसरी कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटो टाकलेला होता. आता याच्यामध्ये पण आपल्याला मसाले टाकायचे. याच्यामध्ये पण आपल्याला धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, हळद, लाल तिखट हे सगळं टाकून मग आपल्याला परत थोडं पाणी टाकून आपल्याला तो मसाला छान होऊ द्यायचा आहे. आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला त्याच्यावर. मीठ पण टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि बघा किती छान आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला मस्त सोयाबीन टाकायची त्याच्यामध्ये. आणि मस्त फ्राय झालेले बघा आपले सोयाबीन. याच्याने अजून टेस्ट येते सोयाबीनच्या भाजीला आणि भाजी खूप छान लागते मग मस्त. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आपल्याला, मसाला, सोयाबीन. छान परतून घ्यायची आपल्याला सोयाबीनची भाजी. कारण आपल्याला सुकी करायची आहे सोयाबीनची भाजी. आणि खूप छान तयार झालेली आपली सोयाबीनची भाजी बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता झाकण काढून घ्यायचं आहे आणि बघा मस्त भाजी आपल्याला एका ताटामध्ये सर्व करायची. आपली तयार झालेली मस्त सोयाबीनची सुकी भाजी.